नमस्कार मित्रांनो, उनमदेवला आलो आहे. हे बघा, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी गरम पाण्यात झिरा आहे, बघा, बघू शकता तुम्ही. इथून बाराही महिने कंटिन्यू पाण्याचा प्रवाह चालू असतो मित्रांनो. प्रभू रामचंद्र वनवासात असताना ह्या ठिकाणी थांबलेले आणि त्यांनी बाण मारलेली जागा आणि तिथून गरम पाण्यात झिरा निघलेली असे मला माहिती थोडी मिळाली. हे बघा. ठिकाणी हे बघा काय याला काय म्हणतात दिसलाय मला भिंतीवर. हे बघा कसं करते ती बघा.